Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
रामकृष्ण हरी. आणि या जिल्ह्यामध्ये, या गडहिंग्लजमध्ये मुश्रीफ साहेब लय भारी.
कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांची वैद्यकीय शिक्षण मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला.
हा विजय कशामुळे आपल्याला मिळाला? अनेक वर्ष सातत्यानं गोरगरीब माणसांची केलेली सेवा, त्यांच्यासाठी राबवलेल्या झोपडीपर्यंत योजना आणि मोफत जी रुग्णांची आपण सेवा केली होती, या सर्वांचा आशीर्वाद आणि परमेश्वराची कृपा. आणि मी असं म्हणालो होतो, एखाद्याची नियत जर साफ असेल, त्याच्याकडे दानत असेल, सर्वसामान्य माणसं कशी उभी राहतात याचं एक चांगलं उदाहरण या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना दिसून आलं. आपल्या गडहिंग्लज शहराचे अनेक विविध प्रश्न आहेत. आपला डीपी प्लॅन गेलेला आहे, तो डीपी प्लॅन आपल्याला नव्यानं होणारा तो करून घेतला पाहिजे. अनेक ठिकाणी आपल्या नगरपालिकेमध्ये आरक्षणाच्या जागा नाहीत, त्या आपल्याला आरक्षणाच्या जागा निर्माण कराव्या लागतील. कागलला जसं आपण 10,000 रुपये मध्ये जवळजवळ 10-15 लाखाचं घर अशी नवीन घरकुलाची योजना आपण ज्या पद्धतीने राबवली, या गावात जर राबवायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर डीपी प्लॅन केला पाहिजे. राजू खनगावे आणि किरण कदम यांनी पुढाकार घेतला पाहिजे, कारण दोघे लँडलॉर्ड आहेत. सरकारी जागा उपलब्ध झालेली नाही तर मी आश्वासन दिलं होतं की माझ्या फाउंडेशनच्या मार्फत त्या जमिनीची मी खरेदी करेन आणि या गरिबांना घरं बांधण्याचा मी प्रयत्न करेन.
जिथे जिथे अतिक्रमण करून राहत ते अतिक्रमण नियमित करण्याचं काम आमचं सुरू आहे. गडहिंग्लज शहराची MIDC, आपल्या मेन स्ट्रीटचे दिव्याची आज झालेली गैरसोय, 100 कॉट हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा, ते फुटबॉलचं स्टेडियम आणि अनेक क्रीडा संकुल तयार करणं, आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक मास्टर प्लॅन करून त्याचं काम पूर्ण करणं आणि आपलं रिंग रोडचं काम, असे अनेक विविध प्रश्न आपल्या शहराचे आहेत. मी आपल्याला जाता जायचं वचन देतो की हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी हा हसन मुश्रीफ जीवाचं रान करील, एक क्षणी कसर करणार नाही आणि प्रामाणिकपणानं हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितपणानं यामध्ये यशस्वी होईन असा दावा या निमित्ताने मी करतोय. बंधूंनो, ज्या वेळा मी या ठिकाणी आलो आमदार म्हणून, त्यावेळा गरिबांच्या योजना कशा राबवाव्यात याचं एक अतिशय चांगलं काम माझ्या या सगळ्या बहादर कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मग ते संजय गांधीचं असेल, विधवा परित्यक्त्या 65 वर्षाच्या वरचे आई वडील ज्यांना मुलं आणि सुना बघत नाहीत, जे दिव्यांग लोक, रुग्णांची मोफत सेवा, बांधकाम कामगारांच्या अनेक योजना, त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, भांडे वाटपाचा कार्यक्रम असेल. बदलून मला वाटतं इतकं परिणामकारक काम राज्यामध्ये कुठेही झालं नाही, ते आपल्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये झालं, त्याचा मला फार मोठा अभिमान आहे. तरी सुद्धा हालात कैसी भी हो बहादुर रोया नहीं करते, सीने में जिनके जुनून हो हिम्मत खोया नहीं करते. आणि म्हणून या पद्धतीने आपण सगळेजण काम करूया. येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली महायुती आता घट्ट झालेली आहे, तर ती पुन्हा एकदा फेविकॉलनं घट्ट करा आणि कोणत्याही परिस्थितीत या नगरपालिकेवर या महायुतीचा झेंडा फडकवायचा ही शपथ आणि संकल्प घेऊन.
हे गडहिंग्लज शहर संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एक आणण्यासाठी मी कठोर मेहनत घेईन, कठोर परिश्रम करेन, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.